घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे मालिकेमध्ये ऐश्वर्याचं तर पितळ खोलणारच आहे जानकी, पण त्याचबरोबर इकडे आता खूप मोठा निर्णय घेणार आहे ते म्हणजे ऋषिकेश. ऋषिकेश खूप मोठा निर्णय घेणार आहे आणि आता या निर्णयाचा परिणाम असा घडणार आहे की या सगळ्यामध्ये खूप आता भूतकाळातल्या मोठ्या घटना या समोर येणार आहेत, कारण ऋषिकेशच्या आता मात्र सहनशक्तीचा अंत झालेला आहे आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता आपल्यावरती होणारा अन्याय सहन न होऊन ज्या वेळेला घर सोडण्याचा निर्णय घेणार तेव्हाची सिच्युएशन वेगळी असणार आहे. आता इकडे ऋषिकेशने डायरेक्ट सुमित्राला अपोज केलेलं असतं आणि सुमित्राला सांगितलेलं असतं की आई, या सगळ्यामध्ये तू खूप तू खूप चुकती आहेस, तू चुकते तर आहेसच, पण तू या सगळ्यामध्ये आम्हाला सावत्र हे देतेस, म्हणजे तुला कितीही वाटलं ना तर तू योग्य वागतेस तरी मला तुझं वागणं पटत नाही आहे. या घरामध्ये मुळातच ऐश्वर्याने हे सगळं केलेलं आहे. ऐश्वर्या या घरामध्ये येऊन आता इथे खूप मोठं कारस्थान करते, कारण याआधी आपल्या घरातलं वातावरण कसं होतं हा विचार जर तू केलास तर तुला समजेल की ऐश्वर्या या सगळ्यामध्ये कशी वागती आहे ते. आणि हे सगळं सुमित्राला पटलं नसलं तरी कुठेतरी इकडे आता सारंगला या गोष्टींचा विचार पडायला लागतो की खरंच ऐश्वर्या जितकं चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करतायत तितकं चांगलं त्या आहेत का, काय नक्की घडलंय असा विचार करत आता मात्र सारंग विचार करतो, नाही नाही या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय की मला पुन्हा एकदा विचार करणं आवश्यक आहे. म्हणजे म्हणजे या सगळ्यामध्ये जर का जर का ऐश्वर्या खरंच कुठेतरी चुकत असतील तर मी या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला सपोर्ट करायला नको आहे असा विचार करत सारंग आता सगळ्यावरती लक्ष ठेवण्याचा विचार करतो आणि इथेच सारंगच्या डोक्यामध्ये येणार असते ती म्हणजे मोठी कल्पना. आता त्याच वेळेला जानकीने बरोबर हिला अडकवण्यासाठी म्हणजे हिने या सगळ्यामध्ये खूप मोठं कारस्थान केलंय यासाठी जी साडी ऐश्वर्या नेसलेली असते ती साडी आणून इकडे ऐश्वर्याने जानकीच्या रूममध्ये ले ठेवलेली असते. त्यावरती जानकीने पुन्हा तीच साडी ऐश्वर्याच्या रूममध्ये ठेवत खूप मोठा धमाका केलेला असतो आणि तिने ऐश्वर्याला सांगितलेलं असतं की या सगळ्यामध्ये मी साडी तुझ्या इथे ठेवलेली आहे, पण आता आता एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये तुला अडकवण्यासाठी आता मी हा प्लॅन केला आहे. आता मात्र जानकीला माहिती असतं की या सगळ्यामध्ये आता मात्र ऐश्वर्या जाईल आणि ती साडी आता जाळण्याचा प्रयत्न करेल. मग मात्र जानकी खूप मोठी युक्ती करते. या सगळ्यामध्ये जानकी युक्ती करते ती आता बरोबर हिच्या मागोमाग जाते आणि तिच्या मागोमाग जाऊन आता खूप मोठा निर्णय जानकी घेते. जानकी या सगळ्यामध्ये आता मात्र ऐश्वर्याच्याच रूममध्ये ठेवलेली साडी जेवायला ऐश्वर्या जाळते तेव्हा बोलवते आणि सुमित्रा हे पाहते. आता सुमित्राला या गोष्टीमध्ये खूप खूप वाईट वाटतं की आपण जानकीवरती अशा प्रकारचा आरोप केला आणि खरं तर या सगळ्यामध्ये दोषी आहे ती म्हणजे ऐश्वर्या. सुमित्रा चिडते आणि ती आता ऐश्वर्याच्या एक थोबाडीत देते. आता सत्य तर सगळ्यांच्या समोर आलेलं असतं, पण या सगळ्यामध्ये ऋषिकेश कुठेतरी दुखावला गेलेला असतो. आता सुमित्रा आतमध्ये येते, घरामध्ये सगळ्यांना बोलवते, सगळ्यांना म्हणजे सारंगपासून सगळ्यांना, आणि मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे असं म्हणत ती आता सगळ्यांना बाहेर बोलवते आणि ती सांगते ही ऐश्वर्याची कारस्थानं. जानकीसारखीच दिसणाऱ्या बाईने आपल्याला सांगितलं होतं त्या माणसाने की जानकीसारख्या बाईने या सगळ्यामध्ये तिला त्याला आता साप आपल्या नानांच्या रूममध्ये सोडण्याची सुपारी दिली होती, पण ती जानकी नव्हती, तर जानकीसारखी साडी नेसून ऐश्वर्या ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तिकडे होती आणि हे सिद्ध झालेलं आहे. कारण सुमित्रा सांगते की आता इकडे जानकीची साडी जाळताना मी ऐश्वर्याला रंगे हात पकडलेला आहे, त्यामुळे ऐश्वर्यानेच हे सगळं केलंय आणि आता या सगळ्यामध्ये ऐश्वर्याला कुणी कुणी वाचवू शकत नाही आहे. बाद झालं, या सगळ्याचा निर्णय आता सारंग तू घ्यायचा आहेस, कारण ऐश्वर्याला मी तरी माफी देणार नाही, जी माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठलेली आहे, जी मुलगी माझ्या नवऱ्याला मारण्यासाठी दोनदा म्हणजे एकदा तर मला अजून पुरावा नाही सापडला, पण जी मुलगी साप पाठवते त्याच मुलीने ढकललं असणार, याच्यामध्ये काय वावगं आहे किंवा याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे, हे तिनेच केलं याचा माझा विश्वास आहे. मग अशा मुलीला मी माझ्या माझ्या घरात ठेवू शकत नाही. तुला काय जो निर्णय घ्यायचा ना तो तू घे, पण हिला हिला माझ्या घरात आता थारा नाही असं म्हणत सुमित्राने ठाम निर्णय घेतलेला असतो. आता मात्र ऋषिकेशला जानकीला न्याय मिळालेला असतो, त्यामुळे ऋषिकेश जानकी खरं तर खुश असायला पाहिजेत, पण त्यावरती ऋषिकेशचा निर्णय वेगळाच ठरणार. आता ऐश्वर्या सांगण्याचा प्रयत्न करते, आई मी तुम्हाला तेच सांगते आहे की जानकी वहिनींनी साडी माझ्या रूममध्ये ठेवली, माझ्यावरती खोटा आळ आणण्यासाठी जानकी वहिनींनी ही साडी माझ्या रूममध्ये ठेवली होती, मी खरं खरं तेच तुम्हाला सांगते आहे. यावरतीच आता इकडे जानकी म्हणते, असं समज की मी ही साडी तुझ्या रूममध्ये ठेवली होती, पण मग जर मी ही साडी तुझ्या रूममध्ये ठेवली तर ती तुला जाळायची का गरज वाटली? त्यावरती सुमित्रा म्हणते, बरोबर आहे, जानकीने ही साडी तुझ्या रूममध्ये ठेवली तर तू जाळलीस का? कारण या सगळ्यामध्ये तुला कुठेतरी गिल्ट आहे की तू ही साडी नेसून गेली होतीस, सांग खरं खरं काय झालं होतं ते. यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही, जानकी वहिनींनी साडी ठेवली मला अडकवायला. ऐश्वर्या अजूनही आपला आता गुन्हा कबूल करायला तयार नसते. जानकी सांगते, आई या ऐश्वर्याचा गुन्हा आता नाना सिद्ध करतील, पण तोपर्यंत मी तुम्हाला एकच विनंती करू इच्छिते की हिला नानांच्या आसपास फरकू देऊ नका. कोणी नानांच्या आसपास जर ही भडकली भ भटकली तर मात्र या सगळ्यामध्ये नानांच्या जीवाला खूप मोठा धोका आहे, एवढंच माझं म्हणणं तुम्हाला आहे. आणि त्यामुळे हिला नानांच्या आसपास अजिबात भटकू देऊ नका, एवढंच माझं ऐका.
असं म्हणत जानकीने या सगळ्यामध्ये आता मात्र खूपच मोठा निर्णय घेतलेला असतो आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची बरोबर काशी झालेली असते. आता मात्र सुमित्रा म्हणते, जानकी तुझं किती मोठं मन आहे, इतकं सगळं होऊनसुद्धा तू मला एक शब्दाने काही बोललेली नाही आहेस. यावरती जानकी म्हणते, नाही आई, मला खरं सांगू तर कुणालाच काही बोलायचं नाही आहे, मला फक्त सध्याच्या घडीला नानांचा जीव वाचवणं महत्त्वाचं आहे. नाना या सगळ्यामध्ये जीव वाचला पाहिजे इतकं आणि इतकंच मला फक्त वाटतं, त्यासाठी फक्त आणि फक्त मी हे बोलते आहे. यावरती मग मात्र ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, नाना शुद्धीवरती, नानांनी सगळं सांगू दे, पण आता आता या घरामध्ये मी राहणार नाही. यावरती सुमित्रा म्हणते, ऋषिकेश आता काय झालं? यावरती ऋषिकेश म्हणतो, आई नाही, ज्या घरामध्ये मी मुलगा आणि जानकी सून असूनसुद्धा आमच्यावरती आरोप घेतला जातो ना, त्या घरात मी आणि जानकी नाही राहू शकत. सुमित्रा म्हणते, अरे तो एक गैरसमज होता, तू या सगळ्यामध्ये वेड्यासारखं डोक्यामध्ये काहीतरी आणू नकोस. हे बघ, हा सगळा गैरसमज आहे आणि या गैरसमजातून तू स्वतःला त्रास देऊ नकोस. यावरती आता मात्र जानकी म्हणते, ऋषिकेश काय बोलताय तुम्ही, हे घर सोडून मी कुठेही येणार नाही. यावरती आता ऋषिकेश आपल्या मतावरती ठाम असतो आणि ऋषिकेश सांगतो, नाही जानकी, काहीही झालं तरी आता या घरामध्ये मी तुला ठेवणार नाही ना मी या घरामध्ये राहणार आहे. कारण कारण हे घर आपल्यासाठी आता पूर्णपणे परकं झालेलं आहे. या घरामध्ये आपण आपण आता अजिबात राहायचं नाही असं म्हणत ऋषिकेशने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि आता ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता जा तिला इकडे ठेवायला तयार नसतो. त्यावरती जानकी सांगते, ऋषिकेश मी तुमच्या हात जोडते, मी तुमच्या पाया पडते, पण सध्या नाना शुद्धीवरती येईपर्यंत तरी तुम्ही मला या घरातून बाहेर काढू नका. मला मला निर्दोष सिद्ध करण्याची एक संधी हवी आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये फक्त एकच काम करा, फक्त नाना शुद्धीवरती येईपर्यंत मी तुमच्याकडे या गोष्टीची भीक मागते, प्लीज प्लीज नाना शुद्धीवरती येऊ दे आणि मग हवे तर तुम्ही जिथे कुठे मला म्हणाल तिकडे मी यायला तयार आहे. असं म्हणत जानकी ऋषिकेशकडे हात जोडून भीक मागत असते आणि आता या सगळ्यामध्ये ऋषिकेश मात्र जानकीकडे हे द्यायला तयार नसतो. त्यावरती सुमित्रा म्हणते, खबरदार ऋषिकेश, तू जर कुठे निघून गेलास तर इकडे मी यांना काय काय उत्तर देऊ? जानकी सांगते, ऋषिकेश प्लीज, एक बायको म्हणून मी तुमची साथ देणं अपेक्षित आहे, मी तुमच्यासोबत येईन, पण फक्त नानांना शुद्ध येऊ दे, प्लीज माझ्यासाठी इतकं करा. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही जानकी. इकडे आजीला आनंद होतो, चला ज्या गोष्टीची आपण वाट पाहत होतो इतके दिवस ती गोष्ट आता घडलेली आहे, म्हणून आजी भलतीच खुश होते आणि कधी एकदा हे दोघंजणं इकडून निघून जात आहेत असं म्हणत आजी स्वतःलाच आता मात्र मनातल्या मनात खुश होते की जाऊ दे, बाकी काही झालं तरी हे दोघं तर जात आहेत. त्यावरती सुमित्रा म्हणते, खबरदार ऋषिकेश, यांना शुद्ध आल्याशिवाय, हे शुद्धीवरती आल्याशिवाय तू इथून कुठेही गेलास तर मला चालणार नाही, कारण हे उठल्यावरती मला जाब विचारतील आणि या सगळ्यामध्ये माझ्यावरती खूप रागवतील. त्यामुळे मी तुझ्या हातापाया पडते, प्लीज ऋषिकेश, माझ्या चुकीची शिक्षा तू यांना देऊ नकोस. मी चुकले, तू माझ्याशी बोलणं बंद कर, नको माझ्याशी बोलूस, पण या चुकीची शिक्षा तू यांना देऊ नको, असं म्हणत ती अक्षरशः ऋषिकेशच्या पायाशी लोटांगण घालायचंच बाकी असते. आणि या सगळ्यामध्ये आता सुमित्राचा बरोबर माज उतरलेला असतो. त्यावेळेला इकडे आता जानकी सगळ्यांना सांगते, फक्त नाना शुद्धीवरती येईपर्यंत आम्ही इकडे थांबणार, नाना एकदा शुद्धीवरती आले की आम्ही निघून जाणार. इकडे सगळा ऐश्वर्याचा डाव फ्लॉप झालेला. आता मात्र नानांना शुद्ध आलेली असते. नानांना शुद्ध आल्यावरती नाना हे सगळं ऐकतात आणि आता नाना सगळ्यांना ओरडून ओरडून ऐश्वर्याचं खरं रूप सांगतात. या मुलीने मला धक्का दिला होता आणि सुमित्रा हिने मला या सगळ्यामध्ये पाडण्याचा प्रयत्न केला, असं म्हणत नाना सगळा खुलासा करतात. सुमित्रा चिडते आणि मला तर खात्रीच होती ऐश्वर्या तू हे सगळं करशील, पण या सगळ्यामध्ये मला अजून एक वाईट वाटतंय की ऋषिकेश आपला घर सोडून निघालेला आहे. तुम्ही फक्त एकच काम करा, ऋषिकेशला थांबवा. नाना म्हणतात, मी ऋषिकेशला थांबवणार नाही. आता जानकीला धक्का बसतो की नानांनी असं का बोलावं की मी ऋषिकेशला थांबवणार नाही. त्यावरती आता मात्र नाना खूप मोठा खुलासा करतात. नाना सांगायला लागतात, मी ऋषिकेशला अजिबात थांबवणार नाही आहे, कारण ऋषिकेशला मी थांबवण्यासारखा मी लायकीचाच नाही आहे. जर ऋषिकेश हे घर सोडून म्हणजे आपल्याला सोडून जाण्याचा निर्णय घेतोय ना, तर ऋषिकेशला नाही, आपल्याला हे घर सोडून जावं लागेल. आता सगळ्यांना धक्का बसतो की या सगळ्यामध्ये नाना काय बोलतायत. त्यावरती नाना म्हणतात, हो, कारण कारण या सगळ्यामध्ये ऋषिकेशच या घराचा आणि या सगळ्याचा मालक आहे. या सगळ्यामध्ये ऋषिकेश मालक आहे आणि आपण सगळे त्याच्या घरात राहतोय, ही गोष्ट आपण विसरता कामा नये. तुम्हाला समजतंय का? म्हणजे या सगळ्यामध्ये हे जे काही आहे ना, हे सगळं सगळं पार्वतीचं आहे. सर्वे सर्वा या सगळ्याची पार्वती असल्यामुळे हे सगळं ऋषिकेशचं आहे. जर ऋषिकेश हे घर सोडून जातोय तर ऋषिकेशला आपल्यापासून लांब जायचं असेल तर ऋषिकेश हे घर सोडून जाणार नाही, तर आपल्याला या सगळ्यामध्ये जायला लागेल, कारण ऋषिकेशला आपल्यासोबत राहायचं नाही आहे, त्यामुळे आपल्याला घर सोडून जायला पाहिजे, असं म्हणत नानांनी एवढा मोठा खुलासा केलेला असतो की सगळ्यांचेच डोळे पांढरे होतात. आणि आता नाना सांगतात, ऋषी.
तू हे घर सोडून जायच्या आधी फक्त एकदा मृत्यूपत्र वाच, असं म्हणत नानांनी आता मात्र दोन मृत्यूपत्र इकडे समोर आणलेली असतात. एक मृत्यूपत्र पार्वतीचं आणि एक मृत्यूपत्र असतं ते म्हणजे नानांचं. पार्वतीच्या वडिलांनी सगळं पार्वतीच्या नावावरती अर्ध प्रॉपर्टी केल्यामुळे पार्वतीने या प्रॉपर्टीचे हिस्से करण्याचा सगळा अधिकार नानांना दिलेला असतो. पण नानांनी तो अधिकार ऋषीला दिलेला असतो आणि नाना ऋषीला म्हणतात, तुझ्या आईचं जे आहे ते तुझं आहे, माझं असं म्हणायला एक दोन जमिनीचे तुकडे आहेत, ते वाटल्यास मी माझ्या माझ्या म्हणजे इच्छेनुसार कुणालाही देऊ शकतो, पण या सगळ्यामध्ये जे तुझं आहे ते तुलाच मिळालं पाहिजे. आता मात्र जानकी ऋषिकेश हादरतात. आता सुमित्रा पण हादरते. ज्या ऋषिकेश जानकीवरती इतका अविश्वास दाखवला, आता त्यांच्याच आश्रित म्हणून राहायची वेळ आल्यामुळे सुमित्रा हादरते. आणि आता ऋषी म्हणतो, नाही नाना, मी हे घर सोडतोय कारण मला इथे दुजाभाव मिळाला. मला प्रॉपर्टी, पैसा, ऐश्वर या सगळ्यामधलं काही काही नको आहे. मला फक्त हवं होतं ती म्हणजे माया, प्रेम आणि आपुलकी, जी मला इथे कधी मिळत नाही आहे. म्हणजे आता हे सावत्रपणाचं ठरल्यापासून नाही मिळत. त्यावरती नाना म्हणतात, निर्णय तुझा असणार आहे. आता मात्र सुमित्रा चांगलीच हादरते. आता या सगळ्यामध्ये सत्य समजल्यावरती ऋषिकेश आणि जानकी खरंच घर सोडून निघून जाणार का? तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की.